आम्ही मित्र, आम्ही पाहतो तो बटन दाबून व्यक्त केला पाहिजे. व्यवस्थेच्या विरोधात लढत असताना आज आपण जर पूर्ण व्यवस्था, पूर्ण ग्रामीण आणि शेतकरी, शेतमजूर, आमच्या शहरात राहणाऱ्या एखाद्या मजुराची व्यवस्था जर पाहिली मित्र हो, तर आमच्या 70 वर्षाच्या इतिहासामध्ये साधं शेतीला पाणी भेटू शकलं नाही, शेतीमालाला भाव भेटू शकला नाही. काही लोक असं म्हणतात का गरीबातला गरीब माणूस जगतो, तो आत्या का करत नाही? मित्र, शेतकरी 50-60 हजार, 1 लाख रुपये सावकाराकडून आणून तो त्या जमिनीत घालत असतं. एखाद्याला मजुरी मग केली आणि पैसे गुंतवले नाही, भाग अलग आहे, पण प्रचंड लाख रुपये आम्ही आमचा हा मजूर शेतकरी आम्ही पाहतो त्या जमिनीत घालतो आणि जेव्हा हाती आलं तर 20,000चं सुद्धा माल खपत नाही, तेव्हा सावकाराचं कर्ज अंगावर असतं. आणि त्याच्यात जर एखादी मायमाऊली बिमार पडली तर 20,000 लावण्याची व्यवस्था नसते. 70 वर्षामध्ये मित्र आपण विचार करा, 70 वर्षामध्ये मित्र आम्ही पाहिलं अजूनही आमचे हॉस्पिटल सुधारलं नाही. शेतीला भाव तर भेटलाच नाही, पण तुम्ही ज्या हॉस्पिटलमध्ये जाता तिथं पहिलेच एक पेशंट असते आणि त्याच खाटीवर दुसरा पेशंट झोपून देतं. व्यवस्था कशी आहे ते पहा. तुम्हाला आम्हाला कोणाच्या कुठल्या मुद्द्यावर लढायचं आहे ते आपण लक्षात घ्या. अजूनही आमच्या गरीबाच्या पोराला शिक्षणाचं दर्जेदार शिक्षण भेटत नाही, तरी दानवेचा बच्चा आम्हाला साले म्हणतात. तो वाघ नावाचा कोणता तरी भाजपचा कार्यकर्ता आहे, शेतकरी हे लावारिस आहे. आधी तुझी अवलाद बेवारस असन साल्या, भेटन ना तर बंदुकीनं उडवल्याशिवाय राहणार नाही. आतापर्यंत आम्ही जातीवाद पाहिला, धर्माची कट्टरवाद आम्ही घेतला भाऊ. कोणी म्हणतं गर्व से कौम हिंदू आहे, कोणी म्हणतं गर्व से कौम मुसलमान आहे, कोणी म्हणतं गर्व से कौम बौद्ध आहे. मित्र, तुमच्या आमच्या तोंडातून सगळ्यांतून नारा आला पाहिजे, गाव गावात तो घुमला पाहिजे, गर्व से कौम किसान है, मजदूर है, इस देश की शान है. अशा नात्यानं एकत्र जुडलो पाहिजे. मित्र, ही लढाई लढत असताना अनेकांचं लक्ष याकडे लागलेलं आहे. प्रत्येक जण विचार करता आहे का बगर पैशात निवडणूक होऊ शकते का? मित्र, मला वाटतं वर्गणीतून दादानं सांगितलं का 70 लाख रुपये भेटले, एवढे नाही भेटले, नाही तर अधिक नसली चर्चा सुरू होऊन जाईल. पण आम्ही सांगतोय का मुख्यमंत्र्याचा एक दौरा मुंबई ते Yavatmal, त्याला जे काही 20-25 लाख खर्च होते त्याच्यापेक्षा जास्त खर्च झाला नाही. ही खऱ्या अर्थानं कार्यकर्त्याची मेहनत आहे, लक्षात घ्या. ही कार्यकर्त्याची मेहनत आहे. मनात आलं त्यानं पॉम्पलेट छापली. नेरचा एक कार्यकर्ता, ढोरं चारणारा, बकरी चारणारा माणूस, मला एक जवान पोरगा भेटला.
पायात चप्पल नव्हती, काटे पायात रुतन याची पर्वा नव्हती आणि तो पॉम्पलेट वाटत वाटत चालला आणि तितक्यात आम्ही गाडी थांबवली. एवढ्या उन्हात हा कोणाची पॉम्पलेट वाचतं, कोणाची पॉम्पलेट वाटत आहे? मी त्याला सहज विचारलं, "पॉम्पलेट दाखव तुझी." मित्रो, काय नशीबवान आहे, हमने तो लढाई जीत ली थी, पॉम्पलेट वैशाली ते येडेची होती. मित्रो, जन आंदोलन का असतं? स्वातंत्र्य या देशाला कसं भेटलं त्याची ही खऱ्या अर्थानं आम्ही पाहतोय, त्याचं मोठं उदाहरण आमच्या समोर होतं. मी त्याला विचारलंय, "तू आमची पॉम्पलेट का वाटतं?" मित्रो, हे आलेले अनुभव आम्ही सांगतोय. त्यांना सहज विचारलं, म्हणे, "भावनाताई माझ्या नात्यात आहे, माझ्या जातीची आहे, पण माझ्या गावातला माणूस जेव्हा बिमार पडला न्हावी समाजाचा, तेव्हा 5 लाख खर्च सांगितला होता. आणि 5 लाख खर्च सांगितल्यावर मित्र हो, पैसे नव्हते, मी भावनाताईकडे गेलो. तीन डाव गेलोय, पण भावनाताईनं गोष्ट घेतली नाही. आणि बच्चूभाऊ, तुमच्याकडे मी एकदा आलोय, तुम्ही पेशंट मुंबईला नेला, चार बॉटल रक्तही दिली, तो वाचला म्हणून तुमचा प्रचार करतोय मित्र. तर हाच राजकारण निळ्या आणि हिरव्या आणि भगव्या रंगाचं नाही आहे, लक्षात घ्या. तर हा राजकारण फक्त सेवेच्या ताकदीवर करतोय. हीच खऱ्या अर्थानं पुऱ्या देशामध्ये आम्ही पाहतो, ही लाट सगळ्या इकडे फैलली पाहिजे. नेत्यांना आम्ही सांगितलं पाहिजे का तू आम्ही जर निळ्या आणि भगव्या झेंड्यामध्ये आम्हाला गुंतून ठेवत असाल, तर हे आतापर्यंत आम्ही ऐकलं ते बेवकुफी होती, ती मूर्खता होती. मित्र, खऱ्या अर्थानं जर तुम्ही आम्ही विचार करायला लागला, प्रत्येक माणसानं जाती आणि धर्माच्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन मित्र तुम्ही विचार केला, तर खऱ्या अर्थानं सेवेचं राजकारण सुरू होईल. व्यवस्थेच्या विरोधात लढताना आम्हाला त्रास जरूर होईल, पण आम्ही पाहतो हे क्रांती खऱ्या अर्थानं घडल्याशिवाय राहणार नाही. त्याचं रोपटं आपण आता Yavatmal वाशिममध्ये लावतो आहे. ही अंगार खाली इथंच लागली नाही तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात लागल्याशिवाय राहणार नाही. हा बच्चू कडूचा आत्मविश्वास आहे, हा बच्चू कडूचा आत्मविश्वास आहे. मित्र, तुम्ही आम्ही सगळ्यांना इथून उद्या पुढे जेव्हा कामाला लागणार, ये तो खाली ट्रेलर है, विधानसभा अभी बाकी है, विधानसभा अभी बाकी है. आम्ही देशातल्या जे जात आणि धर्मावर पैशाच्या ताकदीवर जे लोक राजकारण करून आम्ही पाहतोय आमचे मत घेण्याचा प्रयत्न करतोय, त्याला आम्ही सांगून देतोय की आतापर्यंत झालं ते पूर्ण झालं, आता मत तर भेटणारच नाही, तर झोडपे दिल्याशिवाय राहणार नाही. ही व्यवस्था आम्ही देशात निर्माण केली. मित्र, ज्याच्याजवळ पैसा आहे तो या देशाचा आमदार व्हायला लागला, तोच या देशाचा खासदार व्हायला लागला, त्याचंच पोट्ट डॉक्टर व्हायला लागलं, त्याचंच पोट्ट कलेक्टर व्हायला लागलं. अख्ख्या शिक्षणावर सुद्धा त्याचीच आम्ही पाहतो मक्तेगिरी राहिली आहे. जातीचा आहे पण पैसेवाला आहे विसरू नका. पण जातीतला गरीब निवडून देण्याची ताकद जातीमध्ये सुद्धा राहिली नाही.
तुम्ही सगळे आम्ही पाहतोय विचारून सगळ्या इकडे अभ्यास करा. आम्ही कोणाच्या विरोधात कशा पद्धतीने आम्ही पाऊल टाकतो. एका इकडे देशामध्ये जात, धर्म, मंदिर, मस्जिदीची लढाई चालू असताना आम्ही कुठेतरी मुद्द्याची लढाई सुरू करतोय हो. मित्रों, जाती धर्मावर ही निवडणूक न होता, जात और धर्म के इस पर चुनाव न होना चाहिए, वो सवालों की राजनीति होना चाहिए. मित्रों, तुम्ही प्रश्नाची राजनीती केली पाहिजे. आमच्या गावातलं घरकुल अजून का झालं नाही? अपंगाचे 600 रुपये महिना 800 रुपये कराले 4 वर्ष का लागले आणि आमदाराचा पगार एका सेकंदात का वाढला? हे प्रश्न करणारी जमात गावागावात उभी राहिली पाहिजे. रंग आणि आम्ही पाहतोय धर्म सोडून आम्ही एकत्र होऊन ह्या लढाई आम्ही लढल्या पाहिजे. मित्र, आपण पाहतो का आजच्या दिवशी भगतसिंगानं संसदेवर बॉम्ब टाकला होता. ते 8 एप्रिलच आहे. आम्हाला या उमेदवाराच्या माध्यमातून सुद्धा शेतकऱ्याचा हा आवाजी बॉम्ब वैशालीताई येडेच्या माध्यमातून संसदेपर्यंत पोहोचायचा. मी जेव्हा गाव खेड्यात गेलो तेव्हा युट्यूबवरचे काही लोक भाषण ऐकत होते आणि त्या लोकांचं उत्तर होतं, बच्चूभाऊ तुम्ही गावात नाही आले तरी चालले असते, या पठ्ठ्यांना आम्ही सांगतोय 60% मत आम्ही वैशालीताई येडेला दिल्याशिवाय राहिला नसता. मित्र, या सामान्य माणसाचं हे बोल ऐकून आमच्यासारखा माणूस थक्क होतोय. मित्र, आमची ताकद किती आहे आम्हाला गावागावात गेल्यावर दिसून पडत होती. घर फाटकं होतं, पण आम्ही पाहतोय नसा नसात इमानदारी त्याच्या तोंडातून बोलताना दिसत होती. मला नक्की आत्मविश्वास आहे मित्र, ही लढाई इतक्या ताकदीनं जरी रस्त्यावर ते दिसत नसल, कदाचित पैशाने आम्ही पाहतोय धर्माच्या जातीच्या या सगळ्या वातावरणामध्ये माझा छुपलेला कार्यकर्ता, गावागावात असलेला कार्यकर्ता कदाचित बाहेर निघाला नसल, तरी मी सांगतोय 11 तारीख हे फक्त प्रहारचीच असणार, प्रहारचीच असणार. दाव्यानं सांगतो. काही लोकांचे अंदाज कसे असू दे, कोणी 2 नंबरवर म्हणतोय, कोणी 3 नंबरवर म्हणतोय. मित्र, अर्धी निवडणूक तर आम्ही आता जिंकलेली आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आग लागलेली आहे. प्रत्येकाची चर्चा होत आहे. काही काही इकडे भले मोठे पक्ष नातू पुतण्या काका याला उमेदवारी देत. विखे पाटील आम्ही पाहतोय तो काँग्रेसमध्ये आणि त्याचं पोट्ट बीजेपी मध्ये, त्याचा आधार शिवसेनेमध्ये आणि उरलेले राष्ट्रवादीमध्ये. ही जर नैतिकता नेत्याची असेल तर तुम्ही आम्ही पाहतोय तुमचं बळ अधिक वाढवणं गरजेचं आहे. नेत्याची ही गुलामी आम्ही संपवण्याचं काम या निवडणुकीच्या माध्यमातून करतो आहे आणि म्हणून त्या माध्यमातून आपण पाहतो आहे. मी अधिक काही जास्त बोलणार नाही, मला माहित आहे तुम्हाला अधिक जावं लागतं. आताच उद्धव ठाकरेची सभा तिकडे होत आहे. त्यांनी सांगितलं होतं पहिले मंदिर बाद में सरकार. उद्धवजी, तुम्ही गरिबी पाहिली नाही.
या शेतकऱ्यांचे, आमच्या दीनदलित लोकांचे कष्ट पाहिले नाही. अयोध्यात मंदिर जरी बनलं आणि मस्जिद तरी बनली तर आमच्या कापसाले भाव भेटणार नाही. मित्रो, या देशामध्ये पुतळ्या उभा करण्याचा नवीन फंडे सुरू आहे. 3500 कोटीचा वल्लभभाई पटेलाचा पुतळा उभा असताना माझ्या राधिका चव्हाण, जी नांदेडची होती, लातूरच्या रुग्णालयात भरती होती, एका राधिका चव्हाण, ती दगड फोडणाऱ्या समाजातल्या राधिका चव्हाणला, तिने एका बाळाला जन्म दिला आणि बाळाला 5000 रुपयाचं औषध सांगितलं नाही, 2 दिवस भेटलं नाही, बाळ मरते म्हणून मित्र राधिका चव्हाणनं त्याच हॉस्पिटलमध्ये आत्महत्या केली. याचा संताप यायला पाहिजे. एवढे बोलून नाही चालत. हे जर असंच चालू राहिलं तर मी सांगतोय मित्र, आता बोलून बोलून किती बोलायचं. ह्या व्यवस्थेमध्ये सामान्य कष्ट करणारा माणूस आणि जिनं रस्त्यावरचा दगड बारीक बारीक करून रस्ता तयार केला, 47च्या डिग्रीमध्ये ज्या माय माऊलीनं आम्ही पाहतोय गर्भवती असताना सुद्धा दगड फोडला आणि त्याच माय माऊलीला मित्र जेव्हा औषधीचं काम पडलं तेव्हा सरकार कामी आलं नाही. त्याचा संताप आम्हाला येत नसल तर मग कशाला भगतसिंगाचा फोटो लावायचा, मग कशाला छत्रपती शिवरायचा फोटो लावायचा? का बरं आम्ही बाबासाहेबांचे अनुयायी असं म्हणायचं? मित्र, काही गोष्टी आणि भाषण करून चालत नाही. मन तर असं करतंय का उद्याच बाहेर निघाव आणि छत्रपतीची तलवार आम्ही पाहतोय पुन्हा बाहेर काढाव की काय, अशा प्रकारची मानसिकता होऊन जात आहे मित्र. व्यवस्था या अशा टेकावर येऊन जर पोहोचली असेल आणि तरी सुद्धा तुमचं मत त्याच बाजूने जात असेल तर मग ह्या गाथा वाचावं कोणासमोर, हे दुःख मांडावं कोणासमोर? मित्र, आज निवडणूक हे खऱ्या अर्थानं मतदान ही दुधारी तलवार आहे. मतदानाला आम्ही स्वस्त करून टाकलं. मतदानाचं हे जबरदस्त शस्त्र तुम्ही बोथळ करून टाकलं जातीच्या नावानं, धर्माच्या नावानं. काही लोक आम्हाला भेटले, बच्चू भाऊ बचत गटाले लाऊडस्पीकर द्या, छत्रपती शिवरायाच्या पुतळ्याचं सोन्नीकरण करून द्या, बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याचा खालचं सिमेंट काय म्हणते स्टाईल बसून द्या. काय लाज वाटत असेल महापुरुषांना? मित्रो, तुम्ही असाल प्रत्येक जण जे जे काय कुणा कुठं बसले असेल मित्रो, याचं भान ठेवा. मतदान एवढं स्वस्त करून टाकाल तर त्याची किंमत संपल्याशिवाय राहणार नाही. कुऱ्हाडीला जर घासलं नाही, ते जर बत्थर झाली तर झाड तर सोडा, धांडा पण तुटत नाही, धांडाही तुटत नाही.
आणि मतदान एवढं नेत्यानं स्वस्त करून ठेवलं का त्या मतदाराची धार आम्ही पाहतोय बोथट व्हायला लागले. मतदान हे बंदुकीपेक्षा आम्ही पाहतोय धारदार आहे. हे अतिशय प्रभावी आहे. तुम्ही एक बटन इथं दाबलं तर देशाचा पंतप्रधान करण्याची ताकद आम्ही पाहतो ह्या मतदानामध्ये आहे. आणि ते जर चुकवलं मित्र हो, तर अख्ख्या आयुष्याचा सत्यानाश झाल्याशिवाय राहत नाही. 4.5 लाख शेतकरी म्हणजे लहान गोष्ट आहे भाऊ. पाय घासू घासू मेला. 13,000 रुपये क्विंटल तुरीचे भाव होते आमचे, 5,000 रुपये क्विंटलवर आले. तर एकही जणांना आम्ही पाहतोय कल्लाहोळ काहीच केला नाही. घरातल्या एखाद्या लहान पोरानं मित्र दुधाचा ग्लास जरी सांडवला तरी बाय तिला मारते, दोन थापड मारल्याशिवाय राहत नाही.
हॅलो.
20 रुपयाच्या लिटरले किंमत आहे, त्याचा तुमच्याजवळ संताप आहे, पण एका क्विंटल माग 5,000चं नुकसान आहे, तरी सुद्धा आमचा आत्मा तडफडत नाही.
राम राम. हा, इथं आहे Yavatmal ला आलो, Yavatmal ला Bacchu Kadu कार्यक्रम आहे Yavatmal ले.
ज्यानं लुटलं त्यालाच मत मारत असाल तर कसं होणार?
Yavatmal, Yavatmal.
जो काँग्रेसवाला आज आम्ही मत मागायला आला, माणिकराव ठाकरे आम्ही तुम्हाला प्रश्न करतोय, पंजेवाले आम्ही तुम्हाला प्रश्न करतोय मित्र हो, 2004 मध्ये स्वामीनाथन स्थापन झाला आणि 2006 मध्ये त्याला आम्ही मंजुरात दिली आणि 2006 ते 14 पर्यंत काँग्रेसची राजवट होती.
हो. ऐकू हॅलो. Yavatmal.
एकही वळ काँग्रेसवाल्यांना स्वामीनाथनची मंजूर केली नाही.
नाही, काल आलो तू?
तरी सुद्धा शेतकऱ्याच्या खांद्यावर पंजाचा झेंडा पाहून मन संतापून जातं, थक्क होऊन जातं, थांबून जातं.
काल आलो बाबा आलो. आज संध्याकाळी.
का ज्यानं ज्यानं याला लुटलं त्याचे त्याचे झेंडे आम्ही पाहतोय शेतकऱ्याच्या खांद्यावर दिसतं. मित्र, हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे.
आज येतो, आज संध्याकाळी.
मोदीजींना म्हटलं होतं 50% मुनाफा लेकर भाव मिलेगा, हर किसान के भी अच्छे दिन आएंगे.
बरं, पाहिजे फोन लावतो मी.
मोदीजी आम्ही पाहतोय, आम्ही भाई हो बहिणा म्हणून सांगितलं, भाई बहिणा कोणीच राहिलं नाही, एकटाच मुंजा उभा आहे, दुसरा कोणी सापडत नाही. ज्याच्याकडे आम्ही फार आत्मविश्वासानं बोलल्या जात होते, 6,000ची योजना आमच्या माथी मारले, वर्षातून भेटणार तर काय भेटणार, तर 6,000 भेटणार. अरे आमच्या कापसाले 9,950 रुपये भाव भेटायला पाहिजे होता आणि तो फक्त 5,000 भेटत असाल तर एका क्विंटल माग 7,000 हजाराचा हात मोदीजी तुमच्या सरकारनं मारला. एका एकरातल्या शेतकऱ्याचे 20,000चा लूट तुमची तुम्ही केली, त्या शेतकऱ्याला 6,000 देत असाल तर ते 6,000 तुमच्या थोबाडीत मारल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारच्या आम्हाला भूमिका घ्यावं लागेल. तुम्ही आम्हाला काय ह्या भिकारचोट योजना देताय? हे भिकारचोट आम्ही पाहतो ह्या योजना. आम्ही राहुल गांधींनी सांगितलं 75,000 तुम्हाला देतो दरवर्षाला, काम न करता भेटणार आहे, काहीच काम करू नका, मस्त बेडवर झोपले राहत जा, तिथंच बाजूनं दारूची पावटी, बाजूनं मटन चिकन, सोते रहो, 72,000 मिलते जाएंगे.
15 लाखासारखा जुमला आहे. मोदीजी म्हणाचे 15,000, 15 लाख प्रत्येकाच्या खिशात देईल जाईल. अरे, आमचेच किती लुटले ते एकदा सांगा. म्हणे गॅस फुकटात दिला, जनधन का खाता हर इंसान का खोल दिया, पण त्या बँकेत किती पैसे झाले त्याचा तर आकडा मोदीजी द्या आम्हाला. हे दोन्ही अलटून पलटून दोघांची सत्ता होती मित्र, आणि दोघांच्या सत्तेमध्ये अजूनही शहरातल्या गावातल्या घरकुलाचे साधे प्रश्न सुद्धा मिटले नाही. मी तांडा वस्तीमध्ये गेलो, मी तांडा बंजाराच्या वस्तीमध्ये गेलो मित्र, वरतून टिनाचा सगळा छेत आहे आणि घर 5 फुटापेक्षाही उंच नाही. कुठं स्वयंपाक करावं, कुठं जेवण करावं, कुठं पोरांना अभ्यास करावा मित्र, याचा लतापता नाही. एका इकडे आम्ही पाहतो ही अवस्था असताना आमदार खासदाराच्या बंगल्यासाठी आम्ही पाहतो अब्जो रुपये, करोडो रुपये खर्च करत असतं सरकार. तुमचा कुठलाही विचार सरकारच्या डोक्यात नाही, कारण तुम्ही जातीपाती धर्माच्या व्यवस्थेमध्ये गुंतलेले आहो मित्र. आणि मग ही व्यवस्था बदलायची असेल तर जोरदार 11 तारखेला जे जे काही या Yavatmal आजूबाजूचे लोक असेल मित्र, आणि अशा योगायोगानं 11 तारखेला महात्मा ज्योतिबा फुलेची जयंती आहे. ज्या महात्मा फुलेनं आम्ही पाहतोय पहिलं शेतकऱ्याचं आसू हे पहिलं पुस्तक आमच्या शेतकऱ्याच्यासाठी लिहिणारा पहिला कोणता महात्मा असा तर ते आमचे महात्मा ज्योतिबा फुले आहे. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे का महात्मा फुले जेव्हा उभे होते तेव्हा दोन वार्डात उभे होते. एका वार्डात 0 भेटला होता आणि दुसऱ्या वार्डात फक्त दोन मतं भेटले होते. ज्याचे आज आम्ही पुतळे उभे करतोय त्याच महात्म्याची अवस्था कशी होती लक्षात घ्या. कारण तेव्हा जात होती, धर्म होता, पंथ होता, पैसा होता आणि एवढ्या मोठ्या महात्म्याला पाळणारी लोक आम्ही पाहतोय तुमच्या आमच्यासारखे होते. पुन्हा हे चूक होऊ देऊ नका. या अशा चुका जर होत असेल तर कदाचित सामान्य कार्यकर्ता ताकदीनं उभा राहणार नाही. मित्र, आम्ही पाहतो का जो कार्यकर्ता मला तुमच्याकडे पाहत असताना कित्येक कार्यकर्ते, आमचा नयन पुजारी असन, आमचा प्रताप असन, आमचा गजू कुबळे असन, विकास असन, मित्र, यांनी सगळ्यांना घरावर तुळशीपत्र ठेवून रुग्णाची व्यवस्था करत असतात. मी त्याच्याकडे सहज चेहऱ्याकडे पाहतोय का हा कधी नगरसेवक होईन का? सहज विचार केला तर म्हणे, बच्चू भाऊ, नगरसेवकासाठी 4 कोटी खर्च होते, आमचा थाप तिथं लागत नाही. पेशंट किती काही नेले तरी लोक मत मारत नाही. ही अवस्था आहे, ही अवस्था आहे. चित्र असं राहिलं तर सामान्य माणसाच्या कामी येणार तरी कोण मित्र हो? हे चित्र बदलण्याची ताकद मतदारामध्ये आहे, मोदीमध्ये नाही आहे, ते सोनिया गांधीमध्ये नाही आहे. माझ्यासारखा फाटका Bacchu Kadu एक वेळा नाही, तीन वेळा आमच्या मतदारसंघातल्या तमाम कार्यकर्त्यांनी, आमच्या सगळ्या जनसामान्य माणसानं तीन वेळा निवडून दिला ना. बच्चू कडूने कधी धर्म सांगितला, जात सांगितली नाही.
कधी आम्ही पाहतोय पैसा वाटायचं काम पडलं नाही. ना नेता ना था, नेता ना था, ना अभिनेता था. सामान्य माणसानं बच्चू कडूसाठी मंगळसूत्र तोडले. मित्र, अजूनही ते दिवस आठवले तर काटे येतं अंगाले. इथे असणाऱ्या कित्येक कार्यकर्ते कदाचित आम्ही पाहतोय, मी जेव्हा पहिली निवडणूक लढलोय, 8 दिवस जात नव्हता. हा कार्यकर्ता हा मासानं आम्ही पाहतोय तयार झालेला आहे तो सेवेच्या भावनेतून. मला तुमच्यावर आत्मविश्वास आहे मित्र. तुम्ही ज्या ताकदीनं 10 दिवस काम केलं, ती ताकद पणाला आल्याशिवाय राहणार नाही, यश भेटल्याशिवाय राहणार नाही. अतिशय मन लावून फाटक्या तुटक्या माणसानं ह्या डब्बा फिरवला आणि 21 21, 20 20, 10 10 हजार जमा करून येताना, गावातून येताना मित्र, काही तर आम्ही पाहतो, मला वाटलं डिझेल गिझल मागन काय कार्यकर्ता, पण काय चमत्कार आहे. अरे डिझेल त्यानंच भरलं, गाडी त्याचीच होती आणि उलट 10 लोकांना वर्गणी मागून वैशालीताई येडेसाठी आम्ही पाहतोय मदत निधी आणणारा हा छत्रपतीच्या मावळ्यापेक्षा काय कमी आहे? आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतोय तर 11 तारखेपर्यंत कोणाला झोपायचं नाही. उद्या आम्ही 9 तारखेला वाशिमला आपली हे रॅली आहे. आज इथं धनगर समाजानं, मराठा सेवा संघानं, आमच्या बरेच बांधवांना हा पाठिंबा इथं दिला. जातीच्या नावानं आम्ही सांगत होतोय का भाजपचं सरकार धनगर समाजाला आरक्षण देईल अशा प्रकारचा घोषणा केल्या. घोषणा तर अशा केल्या जसं काही पॉकेटमधून एखादे पत्र काढून आले अशा पद्धतीनं केल्या. जो आला त्याला सांगितलं, मराठा समाजाला सांगितलं, तुम्हाला आम्ही जातीचं आरक्षण दिल्याशिवाय राहणार नाही. मित्र, आम्ही सांगतोय हे सगळ्यात महत्वाचं, आज मराठा समाज, धनगर समाज किंवा इतर समाज आरक्षण का मागतं? कारण त्याच्या शेतीत पिकल्यावरही भाव भेटत नाही म्हणून तो आरक्षणावर आलाय. आम्हाला जमिनीत काही भेटत नाही, किमान नोकरी लागली पाहिजे असं त्याच्या डोक्यात आहे, म्हणून आरक्षणाची भाषा तुमच्या आमच्या डोक्यात यायला लागली. ही लढाई लढताना निश्चितच या सगळ्या समाज बांधवासाठी एकत्र होऊन ही लढाई Bacchu Kadu लढल्याशिवाय राहणार नाही. आणि 11 तारखे आणि 23 तारीख जर आमच्या बाजूला राहिले तर Yavatmal वाशिमसाठी Bacchu Kadu एक इमानदार कार्यकर्ता म्हणून आम्ही दोन्ही जिल्ह्यासाठी इथे पूर्ण जीव लावल्याशिवाय राहणार नाही सांगतो. किमान 2 महिन्यातून एकदा आम्ही पाहतोय जनता दरबार इथे घेतला जाईल. आज आम्ही पाहतोय आजूबाजूला कित्येक म्हाताऱ्या विधवा महिला आम्हाला भेटल्या, कित्येक अपंग बांधव भेटले, साधा 600 रुपये महिना सुद्धा सुरू झाला नाही. असल्या तसल्या योजना सुद्धा कार्यकर्ता कमकुवत आहे, नेत्याच्या डोक्यात ते विचार नाही म्हणून योजना पोहोचल्या नाही. म्हणून आपल्या सर्वांना मित्र, हे जर सगळं सूत्र बदलायचं असेल तर आम्ही पाहतोय, विचारानं आणि मुद्द्यावर आम्ही निवडणुका केल्या पाहिजे. असे सगळ्यांना अशा जरा विचारधारेसाठी आपण एकत्र आले पाहिजे, अशी सगळ्यांना विनंती करतोय. आणि जोरानं एकदा सगळ्यांना नारे द्यावं असं, आपल्याला नारे दिल्याशिवाय जाऊ नका. मी म्हणा लढेंगे, तुम्ही म्हणायचं जितेंगे. लढेंगे, अरे लढेंगे! भारत माता की, भारत माता की जय! जवान! Yavatmal च्या सगळ्याच कार्यकर्त्यांना, कोणाकोणाचं घेऊ नाव, नितीनचं घेऊ, बिपिनचं घेऊ, आमच्या प्रमोदचं घेऊ, अनेक कार्यकर्ते आहेत, सगळ्यांचं नाव, दिग्रसवाला असन, अजय असन, सगळ्यांना जे मेहनत केली त्यांचं मी आभार मानतो आणि शिट्टीलाच मतदान करा अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.